Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. कल्याण पश्चिमेतील धाकडे शहाड कोळीवाडा परिसरात शनिवारी संध्याकाळी जमिनीच्या वादातून राडा झालाय. या हाणामारीत पुतण्याला लोखंडी टोकदार हत्याराने मारहाण करण्यात आली असून ही संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. या घटनेत तीन जण जखमी झाले असून विनोद दत्तात्रय कोट हा गंभीर जखमी झाला आहे. विनोद हा आपल्या आईवडिलांसोबत शहाड परिसरात राहत असून त्याच्या नातेवाईक काकांसोबत गेल्या काही काळापासून वडिलोपार्जित जमिनीवरून वाद सुरू आहे. शनिवारी सायंकाळी त्यांच्या घराच्या टेरेसवर वडील दत्तात्रय कोट हे साफसफाई करत असताना त्यांचाच गैरसमज काकांना झाला. काकांनी टेरेसवर पाण्याची टाकी बसवली जात असल्याचा आरोप करत वाद सुरू केला. वादाचे रूपांतर काही क्षणातच हाणामारीत झाले. काका विष्णू कोट, काकू लीलाबाई कोट आणि त्यांचा मुलगा कुणाल कोट यांनी विनोद आणि त्यांच्या आई-वडिलांना शिवीगाळ करत मारहाण केली. यावेळी मध्यस्थी करणाऱ्या विनोदला लोखंडी टोकदार हत्याराने त्यांच्या डोक्यावर आणि डोळ्याजवळ वार केला. यानंतर दोन्ही कुटुंबात तुंबळ हाणामारी झाली, ज्यात तीन जण किरकोळ जखमी झाले तर एक गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी कल्याण खडकपाडा पोलिसांनी दोन्ही कुटुंबाविरोधात परस्पर गुन्हा दाखल करून आपला तपास सुरू केला आहे.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.